Okay, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे ते एकदम खास आणि इंटरेस्टिंग झाला. तर बंजारा स्टेटस सॉन्गवरती आपण आजचा व्हिडिओ जे ते क्रिएट केलेला आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. तर आता आजच्या एडिटिंगला सुरू करूया मित्रांनो. तर त्यासाठी आपला जो व्हिडिओ आहे ते तुम्ही कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि सगळी प्रोसेस आपण तिथे सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून इंस्टाग्रामला पण फॉलो करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही सर्व सोशल मीडिया माध्यमातून तुम्हाला मला फॉलो करू शकता मित्रांनो. तुम्ही लगेच फॉलो करून घ्या मित्रांनो.
तोन काई मालम छ जिव छी मारौ
ओके, तर बघू शकता मित्रांनो, आपण जे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. तुम्ही अलाइट मोशन ओपन करून घ्यायचे मित्रांनो, तुमच्याकडे असेल तर, नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला करायचं प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून जे काही बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट असणार आहे ते इम्पोर्ट करून घ्यायचे मित्रांनो. इम्पोर्ट केल्यावरती बिटमार्क प्रोजेक्ट अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचे मित्रांनो. तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने बिटमार्क प्रोजेक्ट लावून दिला आहे. इंस्टाग्रामवरती ट्रेंडवरती बंजारा सॉन्ग खूप ट्रेंड करत आहे मित्रांनो, त्यावरती आपण स्टेटस क्रिएट केला आहे, तर तुमच्या पार्टनरवरती व्हिडिओ क्रिएट करू शकता मित्रांनो. तर मी इथे तुम्हाला जे ते व्हिडिओ कसा क्रिएट करायचं ते सांगतो मित्रांनो. तर तुम्हाला करायचं पहिल्यांदा प्लस आयकॉनवरती टच केल्यानंतर इथे मीडियावरती जाऊन तुम्हाला काय करायचं मित्रांनो, ते स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला एक ओरली व्हिडिओ ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर 7 सेकंदाचा ओरली व्हिडिओ असणार आहे, त्याच्यावरती इमोजी वगैरे मी व्यवस्थित पद्धतीने ॲड करून दिले. तर तुम्हाला बाकी काय नाही, फर्स्ट बीटपाशी जायचं तुम्हाला 3.10 पाशी जाऊन इथे थ्री डॉट जाऊन इथे फुल स्क्रीन एरिया करून घ्यायचं आहे. राहिला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा मित्रांनो. आवाज म्यूट करून घ्यायचा. म्यूट झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, इथे एकदम प्रोसेस झालेली आहे आपली समोरची. नंतर तुम्हाला 3.10 पासून काय करायचं मित्रांनो, तुम्हाला प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन जे काही मॉडेलचे तुम्ही इमेजेस यूज करणार आहात त्या मॉडेलची इमेजेस इथे सिम्पली ॲड करून घ्यायची अशा पद्धतीने आणि एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा व्यवस्थित पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्हाला थ्री डॉट जाऊन फुल स्क्रीन एरिया करून राईट साईडच्या बाणावरती टच करून अशा पद्धतीने एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जे काही आपले इमेजेस असतील फुल स्क्रीनमधले फुल 4K आपचा जो व्हिडिओ जे ते कडक झालेला आहे. तर तुम्ही आजचा कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. छोटासा पासवर्ड दिला आहे, काही विषय नाही. तर इमेजेस वगैरे तुम्हाला अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर मटेरियल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. टेलिग्रामला पण फ्रीमध्ये मटेरियल सोडत असतो मित्रांनो, ते तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, इथे मी अशा पद्धतीने जे काही आपले इमेज असतील ते पटापट ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने जे काही इमेज आपण थोडेसे ॲड करून घेतले. तुम्हाला समजण्यासाठी व्हिडिओ एकदम विशाल पद्धत झाला, तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघून घ्या मित्रांनो. तर काय करायचं आहे तुम्हाला, आता जे इमेजेस आपले असतील ते आपण जे ते ॲड करून घेतलेच आहे मित्रांनो ऑलरेडी. तर तुम्हाला काय करायचं, फर्स्टला यायचं मित्रांनो, तुम्हाला समजण्यासाठी मी छोटेसे छोटे म्हणजे थोडेसे इमेज ॲड करून घेतले, बाकी काही विषय नाही. तर तुम्ही कंप्लीट शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला समजण्यासाठी मी एकदम करेक्ट प्रोसेस सांगतो मित्रांनो. तर तुम्हाला करायचं फर्स्टला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता याचे यावरती आपण PNG वगैरे काही वगैरे ॲड केलेलं नाही, तर बाकी आपल्याला याला फक्त सेक इफेक्ट लावून व्यवस्थित पद्धतीने एक्सपोर्ट करायचंच आहे मित्रांनो. तर त्याआधी आपल्याला काय करायचं, सेक इफेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सेक इफेक्ट ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं पहिल्या इमेजवरती टच करून घ्यायचं, इफेक्टमध्ये जायचं, इथे 3 डॉट जाऊन इथे कॉपी पेस्ट करून बॅक यायचं तुम्हाला. अशा पद्धतीने आपण बॅक आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे आणि जे काय आपण इमेज पेस्ट केले म्हणजे सॉरी आपण इमेज ॲड केले ते प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्हाला 3 इमेज ते बघायला मिळतील मित्रांनो. बघू शकता 12.4चे तीनच इमेज मिळतील बरोबर मित्रांनो. अशा पद्धतीने 12.4 आणि इकडे काय की तुम्हाला इथे 12.27 हे फक्त तुम्हाला तीनच इमेज पेस्ट करायचं. इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं आहे. तुम्हाला इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं आहे. अशा पद्धतीने तिन्ही इमेज तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. आपण तिन्ही इमेजेस पेस्ट केल्यानंतर तुम्हाला समोर येऊन जायचं मित्रांनो. तुम्हाला छोट्या छोट्या बीट दिसत असतील तिथे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 25 सेकंदापाशी येऊन जायचं. करेक्ट 25 सेकंदापाशी आल्यानंतर तुम्हाला पहिले इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं, दुसऱ्या पण टच करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो हे जे ते सर्व इमेजेस पेस्ट करत तुम्हाला इथपर्यंत जायचं, म्हणजे तुम्हाला 28.16पर्यंत पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो सर्व इमेजेस इथे 28.16पर्यंत. तर मित्रांनो हे जे ते प्रोसेस करून झालं ते सिम्पली बॅक येऊन जायचं. तुम्हाला बॅक आलं ते सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचं तुमचं जे असेल. तर बॅक आल्यानंतर मित्रांनो दोघं सेकंडवाला 2 नंबरचा इमेजवरती टच करून घ्यायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन इथे कॉपी पेस्ट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचे मित्रांनो. आणि ओपन केल्यावरती तुम्हाला काय करायचं, आता इथे फर्स्ट पास जायचं मित्रांनो. इथे बघतो 3.10पासून फर्स्टपासून तुम्हाला फर्स्ट इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं. अशा पद्धतीने दोन्ही इमेजेस तुम्हाला सेम साईजचे पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. तुम्हाला दिसत असेल दोन साईजचे दोन्ही इमेज आपण पेस्ट केलेले आहे. एक इमेज बॅक द्यायचा, दोन इमेज आपण अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. इथे अशा पद्धतीने इमेजवरती टच करून थांबा इथे दाखवतो. तर इमेजवरती टच करून इफेक्ट जायचं, इथे 3 डॉट दिसत इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे मित्रांनो. तर अशा पद्धतीने दोन दोन इमेज पेस्ट करून मोठावाले बॅक देऊन टाकायचे. अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत करून घ्यायचे. नंतर बॅक यायचं मित्रांनो. बॅक आला सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन केल्यावर तुम्हाला काय करायचं, लास्टच्या फोटोवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन कॉपी पेस्ट करून बॅक यायचं. बॅक आला ते मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं, आता बीटमधले मोठे मोठे जे काही इमेज असतील मित्रांनो ते सर्व मोठे मोठे इमेजेस ते पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. कारण की हा जो सॉंग आहे ते खूप ट्रेंड करत आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या पार्टनरवरती किंवा तुमच्या फोटोवरती बनवून घ्या मित्रांनो स्टेटस, आणि इंस्टाग्रामला व्हायरल होण्याचे खूप चान्सेस आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने जेवढे काही बीटमधले जे मोठे मोठे इमेज असतील मित्रांनो ते सर्व मोठे मोठे इमेजेस तिथे तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. करून झाल्यावरती मित्रांनो जे काही आपलं आजचं ट्रेंडिंगवाला स्टेटस आहे ते बनवून रेडी होईल. फक्त तुम्हाला सेव्ह करण्यासाठी वरच्या सेटिंगच्या बाजूला शेअरच्या आयकॉनवरती टच करायचं कोपऱ्यामध्ये आणि एक्सपोर्ट ते बटनावरती टच करून जे काही तुमचं आजचं स्टेटस असेल तुमच्याकडे सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून टाका आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या व्हिडिओ पाहिजे ते टॉपिक कमेंट करून नक्कीच सांगा. चला त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ तसं तर भेटेल का नाही आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.